नमस्कार, Apla Vishay twenty four या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्या खात्यामध्ये आले नाही तर आपल्याला हे काम करावे लागणार आहे. आणि याआधी ज्या महिलेने फॉर्म भरले आहे त्या महिलेच्या खात्यामध्ये तिसऱ्या हप्त्याचे पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना आर्थिक बळ देण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. मागील झालेल्या दोन हजार चोवीस पंचवीस अर्थसंकल्पात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून या योजनेची घोषणा करण्यात आली आहे आणि सरकारने काही दिवसातच ही योजना लागू करून लाखो महिलांना या योजनेचा लाभ दिलेला आहे. आतापर्यंत सरकारकडे दोन कोटीपेक्षा अधिक योजनेचा अर्ज प्राप्त झालेला आहे. त्याआधी लाखो महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे लाभ मिळून तीन हजार रुपये सरकारने ऑगस्ट महिन्यामध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा केले होते. परंतु अनेक महिलांचे अर्ज मंजूर झाले असताना सुद्धा या योजनेचा लाभ त्यांना मिळालेला नाही. त्याचप्रमाणे नवीन अर्ज करणाऱ्या महिलांना या योजनेचा एकही हप्ता मिळालेला नाही. अशा सर्व महिलांना या योजनेचे पैसे कधी मिळतील आणि त्यांना काय करावे लागेल त्या संदर्भात सरकारने काही निर्देश दिलेले आहे, ते आपण सविस्तरपणे पुढील प्रमाणे पाहूया. तर त्याआधी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता वितरित. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळालेले आहे. अशा सर्व महिलांना या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. अशातच सरकारने पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून या योजनेचा तिसरा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि अनेक महिलांना पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि उर्वरित महिलांना तीस सप्टेंबर पर्यंत त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील असे सरकारकडून सांगण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्यात किती पैसे मिळाले? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता सरकारने पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून महिलांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात केली आहे. ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये प्राप्त झाले होते अशा सर्व महिलांना या योजनेच्या तिसऱ्या हप्त्यात दीड हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले आहे. आणि ज्या महिलांना अर्ज मंजूर झाले असताना एकही रुपया मिळालेला नाही अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात साडेचार हजार रुपये जमा झालेले आहे. अर्ज मंजूर असून सुद्धा का जमा झाले नाही पैसे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन कोटीपेक्षा अधिक महिलांनी अर्ज सादर केलेले आहे आणि तालुकास्तरीय समितीमार्फत कोटीच्या संख्येने अर्ज मंजूर पण केलेले आहे. परंतु अर्ज मंजूर झाले असताना अनेक महिलांना या योजनेचे पैसे मिळाले नाही. त्यामुळे महिलांमध्ये चिंतेचे वातावरण पसरलेले आहे. या संदर्भात त्यांना योग्य उत्तर मिळत नाही. सरकारने अनेक वेळा महिलांना आवाहन केले होते की आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक करून घ्यावे, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पैसा आधार कार्ड लिंक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी महिलांचे खाते आधार कार्डशी लिंक असणे अनिवार्य आहे. तर अर्जामध्ये दिलेले बँक खाते आधार कार्डशी लिंक नाही आणि महिला त्या बँकेत जाऊन खाते आधार कार्ड लिंक करण्याचा प्रयत्न करत आहे, तरी पण त्याचे खाते आधार कार्ड लिंक होत नाही.
अशा सर्व महिलांनी आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन नवीन खाते उघडून घ्यावे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की आम्ही अर्जामध्ये दुसरे खाते दिलेले आहे आणि आम्ही नवीन खाते उघडल्यास त्या खात्यामध्ये पैसे जमा होणार का? तर त्याचे उत्तर आहे होय, कारण तुमचे जे खाते आहे ते आधार कार्डशी लिंक आहे. त्या खात्यामध्ये या योजनेचा पैसा जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही सरळ नवीन खाते उघडून घ्या आणि ते खाते आधार कार्डशी लिंक करून घ्या. खाते आधार लिंक आहे तरी पण का जमा होत नाही पैसे? अनेक महिलांचे अर्ज मंजूर आहे, परंतु त्यांना मागील वितरित झालेल्या दोन टप्प्यात पैसे मिळाला नाही आणि सरकारने त्यांना सांगितले होते की तुमचे खाते आधार कार्डशी लिंक करून घ्या आणि महिलांनी आपले खाते आधार कार्डशी लिंक केलेले आहे, तरी महिलांना या योजनेचा तिसऱ्या हप्त्यात एकही रुपया त्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. या संदर्भात माहिती मिळाली असता सरकारकडून पंचवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. त्यासाठी महिलांनी काही दिवस वाट पाहावी. जर तुमचे खाते आधार कार्ड लिंक असेल तर तुमच्या खात्यात या योजनेचा तिसरा हप्ता जमा होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला की लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Apla Vishay twenty four या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.